Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उपजिल्हा रुग्णालय दौंड या ठिकाणी आलेलो आहे आणि 1 जानेवारी 2025 रोजी जेवढे बी बालक या हॉस्पिटलमध्ये जन्मलेले ते एक आदर्शमय काम या ठिकाणी सिने अभिनेते दिग्दर्शक चंद्रकांत लोंढे तथा एल चंद्रा आणि त्यांची सुवद्य पत्नी वंदना लोंढे त्या सुद्धा गायक आहेत. विशेष म्हणजे या दोघांच्या कन्येला म्हणजे ती सुद्धा अभिनेत्री आहे, ती म्हणजे रमा भालेराव लोंढे हिला कन्यारत्न प्राप्त झालेला आहे. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की आजच्या दिवशी म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी जेवढे बी हॉस्पिटलमध्ये लहान बालक जन्मले आहेत त्यांना एक आदर्शमय उपक्रम या ठिकाणी लोंढे कुटुंबियांनी या ठिकाणी उपक्रम राबवला आहे. तो उपक्रम म्हणजे या हॉस्पिटलमध्ये जेवढेही बालक जन्मले आहेत त्यांना कपडे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. या कार्यक्रमामागे काय त्यांचा हेतू, काय त्यांना समाजाला एक संदेश द्यायचा आहे, आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात. नमस्कार सर.
नमस्कार, मी सिने अभिनेता दिग्दर्शक चंद्रकांत अर्जुन लोंढे तथा एल चंद्रा. काल 1/1/2025 म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी माझी कन्या प्रज्ञा प्रेमराज भालेराव लोंढे हिला रात्री 11 वाजता कन्यारत्न प्राप्त झाले. तिचा विवाह जो आहे तो 11/11/2023 ला. तद्वतच माझा आणि माझ्या साडूचा म्हणजे नागेश कांबळे आमचा विवाह सुद्धा 11/11/2001 ला म्हणजे संपन्न झाला होता. तद्वतच हे आमचे जावई प्रेमराज भालेराव यांचा विवाह 11/11 म्हणजे माझ्या मुलीबरोबर झाला, 11/23 ला झाला. आणि ह्यांच्या आई वडिलांचा सुद्धा विवाह 11/11/2002 ला झालेला आहे. म्हणजे 1/1 ही जी तारीख आहे ही आमच्या आयुष्यामध्ये एक वेगळाच पर्व किंवा एक नवं युग घेऊन या कन्येच्या माध्यमातून आली. आणि रात्री 11 वाजता म्हणजे डबल एक एक तारीख आणि एक पहिला जानेवारी महिना, कालची तारीख, महिना आणि 2025 या सगळ्यांची बेरीज केली तरी त्याची सुद्धा 11 होते, म्हणजे पुन्हा एक, म्हणजे हे कुठे तरी औचित्य साधलं. आणि आम्ही श्रीमंत नाही होत, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून काल जे कन्यारत्न प्राप्त झालं, जे आमच्या आयुष्यामध्ये खुशी घेऊन आलं, त्यानिमित्त संपूर्ण कुटुंब आमचं या ठिकाणी हजर झालेलं आहे. आणि एक सामाजिक उपक्रम म्हणून संपूर्ण बालक जे आज जन्माला आले त्या उपजिल्हा रुग्णालय दौंड या ठिकाणी तेथील सर्व बालकांना नवीन कपड्याचं वाटप एक छोटीशी माझ्याकडून.
वा छान, बघा किती छान प्रकारे उपक्रम त्यांनी राबवलाय. या ठिकाणी गायक त्यांच्या पत्नी आहेत, त्यांच्याशी दोन शब्द आपण बोलूयात. नमस्कार मॅडम, काय वाटतंय तुम्हाला? एक आदर्शमय उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवलाय. खऱ्या अर्थाने बघा पाहिलं जातं तर हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस पेशंट ऍडमिट होतो असंख्य अडचणीचा सामना करावा लागतो. एक आदर्शमय उपक्रम राबवलाय, दोन शब्द बोला.
माझी एकच इच्छा आहे की ज्याही कुटुंबात मुलीचा जन्म होईल त्या सर्व कुटुंबांनी असंच काहीतरी फंक्शन करून मुलीचा जन्मोत्सव साजरा करावा ही सर्वांना विनंती.
वा, छान. बघा किती मार्मिक भाषेमध्ये सांगितलंय की मुलगी ही एक कन्यारत्न आहे आणि तिचं स्वागत केलं पाहिजे. आणि या ठिकाणी एक आदर्शमय उपक्रम या ठिकाणी लोंढे कुटुंबियांनी या ठिकाणी दाखवला आहे. खरं पाहिलं तर मंदिरामध्ये ज्याप्रमाणे दानपेटी असते आणि त्या दानपेटीमध्ये आपण काहीतरी दान टाकत असतो, त्याप्रमाणे असं हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशी एखादी दानपेटी असली पाहिजे की ज्या ठिकाणी आपल्या गरजू पेशंटना ज्याप्रमाणे लोंढे कुटुंबियांनी कपडे वाटपाचा कार्यक्रम केलाय, काही लोकांनी खाऊ वाटप केलं पाहिजे, ज्या पेशंटना काय गरजू वस्तू हव्यात त्या दिल्या पाहिजेत. एक आदर्शमय उपक्रम या ठिकाणी लोंढे कुटुंबियांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवला आहे आणि खरंच एक आदर्श काम हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर त्यांनी ठेवलेले आहेत. त्यांचे बंधू आहेत, ते काय बोलतील आपण दोन शब्द ऐकूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
काय बोलायचं तुम्हाला या उपक्रमात?
मी हिरामन लोंढे, खादी ग्रामोद्योग संचालक, बारामती. आज माझ्या मानस कन्येला कन्यारत्न प्राप्त झालं. त्या कन्यारत्नाचं स्वागत माझ्या परिसरामध्ये निवासाच्या कारकील गावी एक उपक्रम, एक झाड त्या कन्यारत्नाच्या म्हणजे जसं तिचा उगम झाला त्याच पद्धतीने एक त्या उगमाच्या रूपानं एक झाड लावण्याचा माझ्या पत्नी पल्लवी लोंढे आणि कुटुंबानं घेतलेला आहे. आणि त्या मुलीच्या रूपानं ते जशी मुलीची वाढ होईल तशी त्या झाडाची वाढ होईल हा संकल्प आम्ही त्या कन्यारत्न प्राप्त झाले त्या दिवशी केलेला.
वा, छान, टाळ्या वाजवा. एक छान उपक्रम बघा, म्हणजे लोंढे कुटुंबीय हे सामाजिक बांधिलकी जपताना दिसत आहेत. आज त्यांच्या या कन्येला एक कन्या झाली म्हणून त्यांनी एक उपक्रम छानसा समाजाला एक संदेश देणारा की एक कन्या झाली म्हणून एक झाड ते लावणार आणि ज्याप्रमाणे त्या मुलीचं संगोपन केलं जाईल त्याचप्रमाणे त्या झाडाचं सुद्धा संगोपन केलं जाईल. महाराष्ट्राला एक आदर्श देणारी ही खरंच बातमी आहे. संपूर्ण महाराष्ट्राने त्याचा विचार केला पाहिजेत आणि मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सुद्धा ज्या गरजू रुग्णांना ज्या वस्तू हवेत त्या दिल्याच पाहिजेत. मी अंकुश सवाला थेट दौंडवरून. धन्यवाद.